तर नमस्कार मंडळी, आज आपण आणले नादिकला फिरवायला. तर ही मस्ती करते बघा, घराकडे जायचं त्याचं नियोजन चाललंय. पण वास व्हायचं पाय मोकळं करायला सोडलं की कसं व्हायचं बरं पडतं, सवय लागतं, चरायला बघतंय ही. दोन तीन वेळेस टाकलेलं शिवळत एका मोठ्या बायला बरोबर. नादिक चल, हो कसं काय अजून काय छकडीला काय झोपलं नाही. मस्त अशी मस्ती करते ती. हो येसन आहे म्हणून आपल्याला ऐकतंय, नाही तर मोरखीला मला कवाच पाडला असतं त्याने. बघा सुरुवातीला असाच बुजारपणा ही कमी करण्यासाठी आपलं चालवायचं, माणसाची सवय ही होस्तोर. पुन्हा नंतर मग एकदा फेरं बिरं चालू केलं की मग बुजायचं ह्याचं टेन्शन राहत नाही. नाही तर बुजलं की गाडी गेली तिकडं, अपघात ही होण्याची शक्यता असते बुजल्यावर. हो हो मस्ती करते बघा लय. चरायला त्याला काय सवय नाही. खोंड कसं आहे मित्रांनो हे कमेंटमध्ये नक्की सांगा. नाही पळेल का आहे आपल्या घरच्या गायचं खोंड आहे. त्याला सवय नाही चरायला खायला, इकडे घरी आपलं कुट्टी वय.
तर मित्रांनो, खोंड आवडला असलं तर आपल्याला चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.